5 धारदार तलवारीसह 2 आरोपींना जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ताब्यात घेतलंय. जालना शहरातील खडकपुरा बरवार गल्ली येथे कारवाई करण्यात आली आहे.
हां सर, आज काय कारवाई करण्यात आली?
आज स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला माहिती मिळाली की काही लोक विक्रीसाठी तलवार बाळगत असल्याची माहिती मिळाली. त्यावरून माननीय पोलीस अधीक्षक श्री बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री नोपानी सर व city SDPO Shri Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली टीम तयार करून सदर गोपनीय माहितीची खात्री व पडताळणी करण्यासाठी LCBचे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक नेमले व सदर पथकाने सापळा रचून तलवार बाळगणाऱ्या 2 इसमांना ताब्यात घेतलं व त्यांच्याकडून 5 तलवारी जप्त केल्या आहेत. ताब्यात घेतलेल्या इसमांचे नाव आहे अविनाश सुरज चौधरी, वय 26 वर्षे, राहणार खडकपुरा, बरवार गल्ली, जालना आणि दुसरा आहे मयूर नंदकिशोर मेंढरे, वय 21 वर्ष, राहणार खडकपुरा, बरवार गल्ली, जालना.
अजून काही आरोपी ताब्यात घेणार आहे का सर?
आता यांच्या जे ताब्यात आहे आरोपी त्यांची चौकशी करून ते कुठं विकणार होते, कोणामार्फत मागवले याबाबत तपास करून जे जे आरोपी निष्पन्न होतील त्यांना ताब्यात घेण्यात येईल.